नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे मूग डाळीच्या वड्या. तर इथं मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पिवळी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही सालीचीसुद्धा मूग डाळ वापरू शकता. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे दोन पाण्यानं मूग डाळ धुवून घ्यायची आहे. यावर पावडर किंवा धूळ बसलेले असलेले व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायची आहे डाळ. दोन पाण्यानं डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे. डाळ बुडल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे अर्धा तास डाळ भिजवून घ्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे, तर आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. असं नखानं व्यवस्थित याचे दोन भाग होतात. व्यवस्थित आपली डाळ अर्धा तासात भिजलेली आहे. तर यामधलं आपण पूर्ण पाणी काढून घेऊया. पूर्ण यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही. इथं मी एक मिक्सी जार घेतलेला आहे, छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला यामधली अर्धी डाळ घालायची आहे. अर्धी डाळ घातलेली आहे. तर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेली आहे डाळ. जास्त पाण्याचा सुद्धा आपण वापर केलेला नाही आहे अशा प्रकारे. तर आता एका बाउलमध्ये हे बॅटर काढून घेऊया. आता राहिलेली सुद्धा डाळ आपण अर्धी जे राहिली होती डाळ ते सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमधून. राहिलेली डाळसुद्धा आपण काढून घेतलेली आहे बारीक, ते सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
मी इथं तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी घालणार आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. आता आपल्याला हे थोडंसं जाडसर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. अशा प्रकारचं वाटण करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही केलेलं, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. जाडसर वाटण खूप छान लागतं वड्यामध्ये. आता आपण जे मिक्सरमधून डाळ काढलेली होती ते आपल्याला आता व्यवस्थित हे बॅटर एका डायरेक्शनमध्ये एका चमच्यानं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं आपलं पीठ हलकं होतं व त्यामध्ये हवा भरल्या जाते. यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा घालायची आपल्याला गरज नाही आहे. आपल्याला दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे हे पीठ फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे याचा कलरसुद्धा चेंज होतो आणि पीठ हलकं होतं आपलं. दोन ते तीन मिनिट मी हे पीठ व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचाच घालायची आपल्याला, जास्त हळद घालायची नाही आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं मिरची, आलं, लसूण आणि जिरे ते घालायचं आहे आपल्याला. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथं एक ताट घेतलेलं आहे. आपल्याला ताटाला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. तेल लावल्यामुळं आपल्या वड्या व्यवस्थित निघतात, खाली चिटकणार नाहीत. व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तर आता या ताटामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे पसरून द्यायचं आहे ताटामध्ये.
एकसारखं पसरायचं आहे आपल्याला. व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडेसे आपल्याला यावरून तीळ घालायचे आहेत. यावरून तीळ टाकलेले वड्या खूप छान लागतात. यावरून थोडंसं आपल्याला लाल मिर्च पावडर घालायची आहे. मी इथे एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी आपलं उकळलेलं आहे, तर त्यावर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे अशा प्रकारे. त्यावरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपल्याला हे वीस मिनिट असंच ठेवायचं आहे. वीस मिनिट झालेलं आहेत, तर आपण आता ताट काढून बघूया. यामध्ये आपण चाकू घालून बघूया. तुम्ही बघू शकता चाकूला काही लागलेलं नाही, व्यवस्थित आपलं वडीचं बॅटर झालेलं आहे. तर आता आपण काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपलं वड्याचं बॅटर व्यवस्थित थंड झालेलं आहे, तर याला आता आपण कापून घेऊया. आपल्याला उभ्या आडव्या याला रेषा घालून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आपण एक काढून बघूया. अशा प्रकारे आपल्या वड्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आपण दुसरीसुद्धा काढून बघूया. तेल लावल्यामुळं आपलं बॅटर अजिबात चिटकलेलं नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, सगळ्या आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. अशा मस्त आपल्या वड्या निघालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खाली ताटाला अजिबात चिकटलेलं नाही आहे. अशा व्यवस्थित आपल्या वड्या चाकूच्या साहाय्यानं व्यवस्थित निघतायत.
अशा प्रकारे अशा प्रकारे सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपल्याला याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटलंच तर तळूनसुद्धा घेऊ शकता, पण आज आपण कमी तेलामध्ये हे फ्राय करणार आहोत. खूप छान लागतात. इथं मी एक कढई ठेवलेली आहे व कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित आपले फ्राय झालेले आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला पाव चमचा जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुललेले आहेत. त्यामध्ये घालायचे आपल्याला एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली ती घालायची आपल्याला. त्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे वड्या घालून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. खूप छान लागतात मूग डाळीच्या वड्या खायला, खूप छान लागतात मूग डाळीच्या वड्या आणि पौष्टिकसुद्धा राहतात. लहान मुलांना तर एक खूप आवडतात ह्या वड्या. तर व्यवस्थित आपल्याला हे दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित आपल्याला हे एकसारखं परतून घ्यायच्या आहेत वड्या. तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी वरतून कोथिंबीर. व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. मी दोन ते तीन मिनिट फ्राय करून घेतलेले आहेत. अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या मूग डाळीच्या वड्या. तर आता आपण खाली काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता झटपट अशा आपल्या मूग डाळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.